सुद्धा काहीतरी उज्जयला पावड्या केली करून सोडलेली आता सुद्धा चांगला मॅडम आता जाय सुद्धा आता सुद्धा कार्यक्रम तू घेऊ शकता म्हणून मला अवश्य घेऊया तुमची सगळ्यांची संमती असली झाले आम्ही घेऊया आता सुद्धा घेऊया त्यांना आयज महिला दिन महिला दिन आमचं महिला दिन सदाच असता महिला दिन म्हणून आयज आमच्या कडे सुटी असा अशाही काय ना आम्ही सगळी जाणार घराकडे सगळ्यांना उठून सगळे झाड मुलं

सगळे उत्कन आज दीन साजरो करून येला वेगवेगळ्या स्थळांगळे आमच्या जिल्हा शिव आय ऑफिसभर गोव्हर्मेंट कायद्या प्रमाणे कर त्या मोठ्या उत्साहात काल साजरो केला आणि त्यांच्यानी सम्मान दिलो की अशा महिला भगिनी जिल्हा म्हणून सगळी आम्ही जाणां आसा

हा महिने सुद्धा चित्ताले मतदारसंघात भोवता एक्झाम्पूर ते पग्राड माझा आठ पंचायतीचा मतदारसंघ ते खूप करू शकता पडत नाही कब कसे जातले किती जातले पडतं काय म्हणता हे माझं स्वप्न माझ्या मनाकडे हे असले आज सवा कोटीची कामं डॅव्हलपमेंट व